हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर आम्ही जातोय आता चिखलीमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये. तर इशिताला आणि शौर्यला चप्पल घ्यायची आम्हाला आणि थोडंसं काही सामान पण खरेदी करायचं आहे. ईशूचा बर्थडे येतोय ना आता, त्याच्याकरिता मेकअपचं थोडंसं सामान घ्यायचं आहे. तर शौर्यने बघा वॉटर बॅग जी आम्ही बाजारात न्यायकरता भरून भरली आहे, ती आता इथंच प्यायला सुरुवात केली. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग.
आणि आता आम्ही बाजारामध्ये उतरलो आणि इथं दवाखान्यामध्ये पोलिओ डोस देणारे होते. मग मी शौर्याला पोलिओचा डोस पण पाजला आणि जोयाला पण दिला तिच्या मम्मीने.
दाखव बाबू निशाणी इकड नाही. शौर्याला <laughs> जोया.
आणि इथं आम्ही आलो इशूला आणि शौर्यला चप्पल घ्यायला आणि माझा शौर्य स्वतःच्याच हाताने बघतो त्याच्या चपला.
ते लय छोटी आहे, घालून पाय पायात होते का? ठीक आहे इशू, चप्पल घेऊन टाक ना, नाटकं नको करू प्रत्येक ठिकाणी. ठीक आहे, दुसऱ्या दुकानात पाहू आपण. ठीक आहे.
ये भी नहीं होता है फिट करे पर. अरे नाही, ये मोठ्यांची आहे ये.
त्या अप्रोच सारखी घेशील का पायभर जरा तिकडे जाऊन इशू.
अरे भाई, पूरा हँडलच काम.
अटकव.
आणि आता इथं माझ्या इशूला थोडासा राग आलेला आहे, कारण तिला तिच्या आवडीची चप्पल भेटतच नव्हती. पण तिला मी बोलली का दुसऱ्या दुकानातनं घेऊ. मग परत त्या भाऊनी दाखवली एक शँडल, ती तिला आवडली आणि तिने शँडल घेतली. तर आता आम्ही जातोय दुसरीकडे आणि आता आम्ही स्टोअरकडे जातोय.
हा ये ना, ये इकडे लवकर ये. मामा ते हाताच्या बांगडा दाखवतो, पिना बी घ्यायचे दाखव.
वाह, ज्वेलरी से भरा हुआ है सारा.
अशामधून नसणार का त्याच्या मापाच्या, अशा वरच्यामधून? हा सेटमध्ये दाखव. हा मिल रहा है. शौर्य वचवच करू नको.
जोड़ी जोड़ी भरी हुई.
हाँ, कलर थोड़ा ये थोड़ा लाइट है, लेकिन उसका फ्रॉक का थोड़ा डार्क है ना, मेहंदी कलर सारखा थोडा थोडा.
ये वैसा है.
हाँ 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 हाँ.
तर आता इथून आम्ही बांगड्या वगैरे घेतल्या आणि त्या मंदिरामध्ये आता आम्हाला जायचं आहे. ते काळूबाईचं मंदिर आहे आणि चिखलीचं गेट आहे. तर आता मंदिरात जातो रोड क्रॉस करून. आणि आता तुम्हाला पण मी काळूबाईचं दर्शन करून देते. तर हे बघा, हे आहे काळूबाईचं मंदिर. जे दुपार झाल्यावर ते लॉक लावून घेता, कारण सकाळी सकाळीच मंदिर उघडं असतं आणि दुपार झाली का मग बंद असतं. मग आता मी कशी चिखलीत गेली का दर्शन घेऊनच घेते. आणि आता मंदिरात दर्शन पण घेऊन झालंय आमचं आणि सगळं सामान पण घेऊन झाले. तर आता आम्ही घरी जायला निघालोय, रिक्षामध्ये बसलो आहोत आम्ही. रिक्षावाला अजून आलाय नाही इथं. तर पोरांची गडबड चालू आहे लवकर घरी जाण्याकरिता. तर मी काय काय घेतलंय चिखलीतून ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
तर फ्रेंड्स, आत्ताच आम्ही चिखलीतनं घरी आलोय आणि आल्या आल्या अगोदर गार गार पाणी असं प्यायला पाहिजे, कारण खूप ऊन पडायला लागलंय, खूपच ऊन तापतंय. आणि तसे तर रिक्षानेच गेलो, रिक्षानेच आलो, कारण आज रविवार होता, रिक्षा पण भेटले लगेच. तर मी काय काय सामान आणलंय चिखलीतनं ते मी तुम्हाला दाखवते. बघा, आम्ही चिखलीतनं काय काय घेऊन आलो ते तुम्हाला दाखवते. तर ही चप्पल आहे, ही इशूची चप्पल आहे. इशू करता शेंडल आणली आहे. अरे इशू, याचं हे एक पडलंय, आपण तिथंच बघितलं नाही बा, थोडासा खडा पडलाय.
तो येताना पडला असेल, मी तिकडे पाहिलं बरोबर पडला.
हा का? तर हे थोडंसं याचं हे झालंय. तर आता जाऊ द्या, पण चप्पल वगैरे चांगली आहे. आणि ही शौर्याची आहे. तर येताना घालूनच आले होते, कारण दुकानातनंच घातली त्यांनी, तर थोडीशी खराब झाली आहे. तर दोघांकरता चपला घेतल्या आणि त्याच्यानंतर इशूचं बड्डे करता काय काय सामान पाहिजे ते घेतलं. तर मी काजळ मला घ्यायची होती, ती काजळ घेतली. ब्ल्यू हेवनची काजळ आहे ही. तर त्याच्यानंतर इशूला बांगड्या घेतल्या. इशूचा बड्डे येतोय ना आता, मग बड्डेच्या दिवशी फ्रॉकवरती इशू बांगड्या घालणार आहे. तर हा पूर्ण सेट तयार करण्याकरता मोत्याच्या बांगड्या पण घेतल्या आणि बांगड्या घेतल्या. आणि हे कानातले घेतलेत मी डेली यूज करण्याकरिता, रोज वापरायला, कारण मी कानातले जास्त कानात घालत नाही, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर हे डोशाचं पीठ, मला संध्याकाळी डोसे बनवायचे म्हणून.
वास तर घे दीदी
आणि हा पट्टा पण घेतला आहे इशूला लावायला. हा फायबरचा पट्टा आहे, तुटत नाही लवकर, तर हा घेतला. आणि त्याच्यानंतर ही पिंक मॅजिक लिपस्टिक घेतली, म्हणजे रोज लावायला कसं. आणि खायला आम्हाला काय काय आणलं ते दाखवते आता. तर हे बघा, हा माझाची बॉटल घेतली आहे. तर ती इथनंच दुकानातनं घेतली, कारण बाजारात येताना गार नसती राहिली म्हणून. आणि हे किटकॅट आहेत, शौर्यला आणि इशूला किटकॅट. आणि याच्यामध्ये समोसा आणि कचोरी आहे. तर शौर्य माझा बघतोय आता काजळ काढतोय, काढू नको बाबू थांब.
तुला लावायची आहे.
तर याने डायरेक्ट फाडलंय पॅकेट त्याचं. आणि इशू पण लय खुश आहे, कारण इशूचा बड्डे येतोय, 2-3 दिवसावर बड्डे राहिला आता, 6 तारखेला बड्डे,
दोन नाही, फक्त दोनच बाय. आता किती आहे?
दोनच दिवस राहिला.
4 आणि 5.
आजची किती 3 तारीख आहे ना, 3, 4 आणि 5 दोनच दिवस आहेत. तर आम्हाला केक पण ऑर्डर करायचा आहे. तर हे एवढं आम्ही सामान आणलं आहे चिखलीतनं जाऊन. तर मी तिला फ्रॉक वगैरे ऑनलाईनच मागवून घेतलं आहे. तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.